महात्मा फुले सांगतात, जेव्हा मी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधण्यासाठी जातो मला 2-3 दिवस लागतात. झाडं झुडपं काटेरी आहेत, समाधी दिसत नाही. काटेरी झाडं झुडपं बाजूला केल्यानंतर समाधी दिसते. पाण्यानं स्वच्छ धुतात, काटेरी झाडं झुडपं तोडतात, तेथे फुलं वाहतात. मग तेथील ग्रामजोशी हा भट येतो आणि तो महात्मा फुलेंना म्हणतो, मी ग्रामजोशी, मला दक्षिणा नाही काय नाही, आणि तू या शूद्राच्या थडग्याचा देव करतोस की काय? अरे कुणबटा, हा शिवाजी का देव होता का? हा शूद्राचा राजा, याची मुंज झाली नाही.
विस्मरणात गेलेल्या छत्रपती शिवराय आणि त्यांची राजधानी रायगड यांच्या ओढीनं महात्मा फुले इसवी सन 1869च्या अगोदर रायगडाकडे आकर्षित झाले. शिवरायांविषयी असणाऱ्या नितांत आदरापायी दुर्गम झालेल्या काटेरी जंगलांनी व्यापलेल्या रायगडावर महात्मा फुले गेले. 2-3 दिवस अथक प्रयत्न करून त्यांनी शिवरायांची समाधी शोधून काढली.
माझा कुळवाडी भूषण राजा शिव छत्रपतींची हीच ती समाधी. यासाठीच केला होता आतापर्यंत अट्टहास. काय काय दुरवस्था झाल्या माझ्या राजाच्या समाधीची. आपल्याला इथली साफसफाई करायला पाहिजे.
होय होय.
तू फुलं घेऊन ये पूजेसाठी.
जी जी. या पुढे, या पुढे.
कुळवाडी भूषण क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की जय. कुळवाडी भूषण क्षत्रिय कुलावतंस छत्रपती शिवाजी महाराज की जय.
रे क्षत्रिय कुला होतोस काय? रे कुणबटा, या शिवाजीच्या थडग्याचा देव केलास? हा? अरे अरे मी इथला ग्रामजोशी, हा? आणि मला सीधा दक्षिणा द्यायची सोडून शिवाजीचा देव केलास. शूद्रांचा राजा तो, त्याची मुंजही झाली नव्हती, हा? आणि त्याची पूजा करतोस? हा?
ज्यांच्या जीवावर पेशव्यांनी राज्य केले अशा शिव छत्रपतींची पूजा तू उधळून लावलीस. अरे ज्यांच्या घामावर पेशवाई पोचली तोच आता तुम्हा भटा बाडग्यांना शूद्र वाटायला लागलाय.
महात्मा फुलेच तळपायाची आग मस्तकाला गेली. महात्मा फुले म्हणतात की ज्या शिवप्रभूच्या उपकारामुळे पेशव्यांना राज्य मिळालं त्या शिवप्रभूंचा असा अपमान की या ग्रामजोशी ब्राह्मणानं आपल्या पायानं समाधीवरची फुलं उधळावी, लाथाडावी? मी संतापायून वेडा झालो. महात्मा फुले म्हणतात मला एवढा राग आला. मग महात्मा फुलेंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानामध्ये पोवाडा दिला. बांधवांनो, मी हे का सांगतोय? तुम्ही चित्रपटाला विरोध केला, आम्हाला वाटलं की इतिहासातली गोष्ट आहे, जाऊ द्या, आता आपण पुढे जाऊ, संविधानिक मार्गाने सगळ्या समाजाला जोडू. पण तुम्ही आम्हाला डिवचलं, आठवण करून दिली की कसा आमच्या महापुरुषांचा छळ केला होता. म्हणून आता एक एक घटना या महाराष्ट्राला सांगणं गरजेचं आहे की ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीवरील फुलं जे महात्मा फुलेनं श्रद्धेनं चढवली होती, आपल्या पायानं लाथाडली, त्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा अस्मितेशी काय संबंध आहे? ते कोणता समाज आहे? तेव्हा तुमच्या समाजाच्या भावना नाही दुखल्या. जेव्हा आमच्या भावना दुखतात तेव्हा तुमच्या समाजाच्या भावना दुखत नाही. जेव्हा माँसाहेब जिजाऊचं चारित्र्य हनन होते तेव्हा तुमच्या भावना दुखत नाही. सोलापूरकर बोलला, तुमच्या भावना नाही दुखल्या. कोरटकर बोलला, भावना नाही दुखल्या. तो राज्यपाल कोश्यारी बोलला, तुमच्या भावना नाही दुखल्या. पण चित्रपटामध्ये एक चित्र दाखवलं की एक लहान मुलगा बटूक असलेला, ज्याला शेंडी आहे, जानवं आहे, तो शेणाचा गोळा घेऊन सावित्रीबाई फुलेच्या अंगावर टाकतो. तर हे म्हणतात की आमचं जे आहे जानवं आणि शेंडी बटूक हे आमची अस्मिता आहे, आमच्या भावना दुखवल्या. आम्ही असं कधी म्हटलं नाही की ज्यांनी शेण टाकलं की सगळा समाज दोषी आहे. आम्ही असं कधीच म्हटलं नाही. पण आज तुम्ही ह्या चित्रपटाला विरोध करून इतक्या वर्षानंतर हे काय सिद्ध करत आहात? आम्ही तर कधी विचार केला नव्हता असा. तुम्ही आम्हाला हे सांगत आहात. आता मला सांगा, हे सत्य आहे. जर ब्राह्मण समाजाच्या मुलांनी शेण गोळे चिखल नाही फेकलं तर त्यांनी पुढाकार घेऊन सांगावं की कोणत्या धर्माच्या आदेशानुसार सावित्रीबाई फुलेवर शेण टाकण्यात आलं.
चिखल टाकण्यात आलं, धोंडे मारण्यात आलं. ते मुस्लिम समाजाचा असतील तर आम्ही त्यांचा निषेध करू, ते शीख असतील त्यांचा निषेध करू, ते बुद्धिस्ट समाज असतील त्यांचा निषेध करू. तुम्ही पुढाकार घेऊन सांगा, या कोणत्या समाज व्यवस्थेमध्ये महिलेला शूद्र ठरवण्यात आलं होतं आणि या शूद्र महिलेनं शिक्षणाचं कार्य घेतलं म्हणून त्याच्यावर अत्याचार करण्यात आला. तो कोणता समाज होता? तुम्ही पुढे या चर्चेला, घाबरता कशाला?